ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे जी का यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे, ज्यांनी का आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवली होती की त्यांची आवश्यक पूजा करण्यासाठी त्यांची आवश्यक पूजा वगैरे करण्यात आली. त्यात जे आता मला आठवतील तसं आता लिहायला जमत नाही कारण दिसण्याचा प्रॉब्लेम आहे तो. तर त्यात आहेत सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर इंग्लंड आणि चिरंजीव कुणाल अय्यर, सौभाग्यवती सुकन्या शकर चव्हाण बेळगाव, सौभाग्यवती सुनीता संजय लंबाते, श्री अरविंद खोपर्डे पुणे. असे बरेच आपल्याकडे नावं आलेले आहेत, पण सगळे नावं मला सांगणं शक्य नाही कारण मला आठवत नाही तेवढे, कारण पूजा झाल्यानंतर थोडे मेमरीवर थोडासा ताण येतो, लक्षात येत नाही. तर असो, तुमची पूजा ही वगैरे करण्यात आली आणि तुमच्यासाठी आणि सर्वांसाठीच आपण सोमवारी जी प्रार्थना करतो की तुमच्या आरोग्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं आणि तुम्हाला काही समस्या असतील, घरगुती काही समस्या असतात, प्रत्येकाला समस्या असतात, कुठली ना कुठली समस्या असते, त्या समस्या असेल काय जी तुमच्या समस्या ज्याने का मला मेसेज करून सांगितले ते समस्या मला माहीत आहेत, परंतु बरेच जण काय माहीत नसतं मला, फक्त बाबा असं झालं, बाबा तसं झालं, पण काय झालं नेमकं सांगत पण नाहीत. तर असो, काय जी तुमची समस्या असेल तर ती समस्या दूर व्हावी याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. कुणाच्या समस्या कर्जाच्या संदर्भात आहेत की भयानक कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज फिटण्यासाठी खूप व्यत्यय होतो, आर्थिक परिस्थिती आपली नाही आहे, तर या समस्येतून आम्हाला मुक्त करावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला एक तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो की तुम्ही कर्जातून मुक्त व्हावा, पण तुम्हाला काम हे आपलं जी दररोजचं नित्यक्रम असतं ते करावं लागतं, आयतं कुठलाही भेटत नसतं. हां, जे का तुम्ही काम करताय त्याला यश देणंही ईश्वराचं काम आहे, लक्षात घ्या. तुम्ही जे काम करता ना त्याला यश देण्याचं काम हा ईश्वर करेल, त्यासाठी मी तुमच्यासाठी मी एक प्रार्थना करतो.
तसेच लग्नाच्या संदर्भात पाहायला आलेले तर लग्नाला व्यत्यय होतो, लग्न जमण्यास व्यत्यय होतो, पाहुणे येतात आणि पुन्हा पर फिरत नाहीत, अगर कुठलाही संपर्क होत नाही असं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात बी तुमचं लग्न ही लवकरात लवकर व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. बऱ्याच फॅमिलीमध्ये कलह आहे, कुणाचे मिस्टर व्यसनाधीश आहेत, या संदर्भात बी आपल्याकडे काही मेसेज आलेले आहेत. तर घरामध्ये व्यसन करणार असलं की घरामध्ये अशांतता असते, कुटुंबात लक्ष लागत नाही, घरात आनंद नसतो, तर त्यांचं व्यसन जे आहे ते दूर व्हावं, घरात सुख शांती लाभावी याकरता सुद्धा ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. कुणाच्या संदर्भात म्हणजे कुणाचं संततीच्या बाबतीत एक समस्या आलेली आहे आपल्याकडे. तर संतती अकरा वर्ष होऊन गेले तर लग्नाला तरी संतती नाही, तर त्या संदर्भात तुमचे मी तुम्ही जी पाठवली होती मला हाताचे ठसे, हां मी तुम्हाला हाताचे फोटो, दोन्ही हाताचे फोटो सांगितले नवरा बायकोचे, ते मिळालेत मला. पाहिल्यानंतर तुम्हाला उशिरा संतती दाखवत आहे, तर तुम्हाला शंभर टक्के बाळ होणारच आहे, काळजी करू नका. तुम्हाला जे काही डॉक्टरी इलाज सांगितले ते व्यवस्थित करा, धरसोडपणा करू नका, आणि तुम्हाला लवकरात लवकर बाळ व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. अशा वेगवेगळ्या आपल्याकडे प्रार्थना करण्यासाठी मेसेज आलेले होते, फोन आलेले होते, तर मी सर्वांचे, मला वाटतं की मी सर्वांसाठी प्रार्थना केलेली आहे. परत एकदा सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या आरोग्यांसाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो. तर परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.